इथं जन्माला आलोय, इथं आपण जन्म घेतल्यानंतर जोपर्यंत आपलं कर्म शिल्लक आहे, वासना शिल्लक आहे, तोपर्यंत आपण या ठिकाणी राहणार. आणि ज्या दिवशी आपलं बॅलन्स या ठिकाणी संपणार, पुन्हा रिचार्ज करायची सोय आपल्याकडे उपलब्ध नसणार. जसं मोबाईलचं रिचार्ज संपल्यानंतर तो पंचवीस रुपयाचा, लाख रुपयाचा जरी मोबाईल घेतला, मग तो आयफोन असेल, Samsung ultra five twenty five ultra असेल, हा आता सेव्हन्टीन निघला, सेव्हन्टी प्रो घ्या किंवा मॅक्स घ्या, याच्या पुढचाही आणखी कोणता मोबाईल असला, किती जरी मोबाईल भारी असला, जर त्याच्या त्या टाकलेल्या सिम कार्डामध्ये जोपर्यंत बॅलन्स आहे तोपर्यंतच त्या मोबाईलला किंमत आहे. एकदा मोबाईलमधलं बॅलन्स संपलं की तो बाजारात मिळत नाही का, चला छैया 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 छैया, हा तशा प्रकारचं त्या मोबाईलची किंमत आणि त्या मोबाईलची किंमत सारखीच होती. तसं जोपर्यंत आपल्याकडं पुण्याचा साठा आहे, जोपर्यंत आपल्याकडं पाप पुण्य मिश्रित पुण्य आहे, तोपर्यंत आपण राहतोय, तोपर्यंत आपण राहणार. आणि ज्या दिवशी संपलं त्या दिवशी आपण जेवत जरी असलो आणि पोळीचा घास मोडून आपण भाजीत बुडवला आणि भाजीतून उचलून आपण तोंडात जर घेतला आणि तेवढ्यात जर आपलं बॅलन्स संपलं ना, तर तो हातातला घास हातात, अर्धा चावलेला घास तोंडात, माशी पाख पाखडे तव हे सरे.
क्या जीवन की पकड़े आशा, क्या जीवन की पकड़े आशा,
क्या जीवन की पकड़ी आशा, क्या जीवन की पकड़ी आशा,
हाथों में लिया नहीं तेरा घास, हाथों में लिया नहीं तेरा घास,
हाथों में लिया नहीं तेरा घास, हाथों में लिया नहीं तेरा घास,
क्या जीवन की पकड़े आशा, क्या जीवन की पकड़े आस, क्या जीवन की पकड़े आस हो, क्या जीवन की पकड़े आस,
ओ क्या जीवन की पकड़ी आस, क्या जीवन की पकड़ी आस, क्या जीवन की पकड़ी आस, क्या जीवन की पकड़ी
मग घास हातात, तोंडातला घास तोंडात. क्या जीवन की पकरियास, हातो लिया नहीं तेरा घास. जेव्हा माशी पंख पाखडते का तेवढ्या क्षणात हा जीव निघून जातो. मग लोक म्हणतात की हे आत्ता चांगले होते हो, मला सकाळी बोलले हो, मला काल त्यांनी जयारी केला हो. महाराज क्षणाचा भरोसा नाही. क्या भरोसा है इस जिंदगी का, साथ देती नहीं ये किसी का, सांस रुक जाएगी चलते चलते, शम्मा बुझ जाएगी जलते जलते, दम निकल जाएगा रोशनी का, क्या भरोसा है इस जिंदगी का. महाराज या जीवनाचा भरोसा नाही, म्हणून तर क्षणोक्षणाला आपण भगवान परमात्म्याची प्राप्ती करण्याकरता आपण आपला देह झिजवला पाहिजे. कारण मूळ तत्व सांगू का, आपण पाप आणि पुण्य मिश्रित कर्म करून या मनुष्य देहामध्ये आलेलो आहोत. आणि इथं आल्यानंतर चौऱ्याऐंशी लक्ष योनीच्या कचाट्यातून जर आपल्याला बाहेर पडायचं असेल तर एकमेव हा दरवाजा आहे. आणि इथं येऊन जर आपण ते करत नसू तर पुन्हा आपल्याला पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जठरे पुनरपि जननी जठरे शयनम यह संसारे खल दुस्तारे कृपया पाहे पाहे मुरारे भज गोविंदम भज गोविंदम भज गोविंदम मूढमते. संत माहात्मे आपल्याला उपदेश काय करतात की बाबांनो पुन्हा हा जन्म तुम्हाला भेटणार नाही. हे एवढं सोपं नाही. तुम्हाला प्राप्त झालाय फुकटामध्ये, तुम्हाला त्याची किंमत कळत नाही. ज्याला त्याची किंमत कळाली त्याला तो प्राप्त होत नाही. ज्याला त्याची किंमत कळाली आणि ज्यांना समजलाय ते मुक्त झाले, आणि ज्याला कळालंय नाही त्यांना मिळालाय नाही त्यांचा विचार करायची गरजच नाही. लक्षात आले मी काय बोलून गेलो? पशु पशुधिक लोक आहेत, जनावर, त्यांना तो मिळाला नाही आणि त्यांना तो कळाला नाही, त्याला त्याचं दुःख आहे का? नाही. संत महात्म्याला मिळाला, त्याचं महत्व कळालं, ते मुक्त झाले, त्याची त्यांना किंमत राहिली का आता? काही घेणं देणं नाही. आपल्याला मिळालाय पण आपल्याला कळत नाही, आणि ज्याला याचं महत्व कळालंय त्याला तो मिळत नाही.
या लोकीचा देह, इहलोकीचा देह, इहलोकीचा देह,
इहलोकीचा देह, इहलोकीचा देह, इहलोकीचा देह,
इहलोकीचा देह देव इच्छिता ते पाहे.
इच्छिता देह
आ लोकीचा हा देह देव इच्छिता ते पाहे.
लोकीचा देव इच्छिता ते पाय.
धन्य आम्ही जन्मालो दास विठोबाचे झालो, धन्य आम्ही जन्मालो.
ओ धन्य आम्ही जन्मालो दास विठोबाचे झालो, धन्य आम्ही जन्मालो.
किंवा किंवा स्वर्गीचे अमर इच्छिता ती देवा मृत्युलोकी व्हावा जन्मामा. त्यांना त्याचं महत्व माहितीये. जर मुक्त व्हायचं असेल तर मृत्युलोकामध्ये जन्म घ्यावा लागेल आणि जन्म घेऊन तशा प्रकारचं कर्म करावं लागेल, त्याच वेळेस आपली मुक्तता होईल, अन्यथा होऊ शकत नाही. आपण जर या ठिकाणी शुद्ध पुण्य केलं तर भगवान परमात्म्याला प्राप्त करतो. आपण जर शुद्ध पाप केलं, पापात्मक पाप केलं तर आपल्याला नरकाची प्राप्ती होते. आणि ज्यावेळेस आपण समान पाप आणि पुण्य करतो त्यावेळेस आपल्याला मृत्यूलोकात जन्म प्राप्त होतो. पण इथं आल्यानंतर मनुष्य देहाची इति कर्तव्यता आपल्याला सिद्ध करावी लागते. जर ती आपण केली नाही तर आपल्याला पुन्हा जन्माला यावं लागतं, पुन्हा मरावं लागतं. त्याचं आपल्याला गणितही आपण करू शकत नाही. अनेक प्रकारचे दुःख या जन्माला येत असताना आहेत आणि जन्म झाल्यानंतर पुन्हा देवाकडे जाण्याकरता आहेत. मी अगोदर तुम्हाला सांगून गेलो, तो जीवात्मा जन्माला कसा येतो आणि मेल्यानंतर तो देवापर्यंत कसा जातो, हा सगळा प्रवास या ठिकाणी आपण आता वेळ आपल्याकडे नाहीये त्या मुद्दे त्यामुळे त्या मुद्द्याला मी हात घालत नाही. भगवान परमात्म्याची प्राप्ती करण्याकरता हा मनुष्य देह प्राप्त झालेला आहे. पण इथं आल्यानंतर आपण या भूमीत आल्यानंतर इतकं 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 भगवान परमात्माला विसरून जातो. आणि विसरून गेलो म्हणजे विसरणे म्हणजे झोप लागणे. आपल्याला इथं आल्यानंतर भगवान परमात्म्याला विसरून जाणं म्हणजे झोप लागणे. आणि ती झोप जी लागलेली झोप आहे ती संताच्या माध्यमातून, संत विचाराच्या माध्यमातून किंवा संत माहात्मे आपल्याला वेळोवेळी जाग करून उठवतात. बाबांनो, तो कार्यार्थ आगवा सांडून या शरीराच्या पाहेपा शरीराची या गावा जया लागी आले पांडवा, तो कार्यार्थ आघवा सांडून या. तो तिथला कार्यार्थ सांडून तू शरीराच्या गावाला आलेला आहे आणि इथं येऊन तू झोपाच काढायला लागलाय. तिथं पण तू झोपण्याचंच कर्म केलं आणि इथं येऊन सुद्धा तू झोपायलाच लागलाय. तर तू या ठिकाणी तुझा पुन्हा जन्म या ठिकाणी वायाला जाईल बाबा, तू समजून घे. जर तू या ठिकाणी आता जागा झाला नाहीस, भगवान परमात्मा जर तू प्राप्त केला नाही ना, तर तुला पुन्हा मरावं लागल, पुन्हा जन्माला लाग यावं लागल, पुन्हा मरावं लागल, पुन्हा जन्माला यावं लागल. जर तुला असं व्हावं असं वाटत नसेल ना, या मृत्यू सागरामध्ये, या दुःखाच्या संसारामध्ये जर तुला राहू नये असं जर वाटत असेल, तू भगवान परमात्मा प्राप्त कर. आणि एकदा का भगवान परमात्मा प्राप्त झाला तर भगवान परमात्मा तुझ्या जीवनामध्ये प्राप्त झाला ना, तू तुझा सगळा जे गर्भवासाचं दुःख आहे ते सगळं तुझं नाहीसं होणार आहे. अशा प्रकारचं या ठिकाणी अं, संत महात्मे आपल्याला उपदेश करतात. मग तुम्ही म्हणताल महाराज आता संत महात्मे आम्हाला उपदेश करतायत, उपदेश करायची त्यांना काय गरज आहे हो? आमचं आम्हाला कळत नाही का? आमचं आम्हाला लक्षात येतं ना, त्यांचं सांगायची काय गरज आहे? पुढचं जाऊन सांगू, तुम्ही ऐकलं काय आणि तुम्ही नाही ऐकलं काय हे त्यांचं सांगायचं कामच आहे. कारण तुम्हाला तुमचं हित कशात आहे मी अगोदर बोलून गेलो, आणि तुमचं अहित कशात आहे हे तुम्हाला कळत नाही. उदाहरणार्थ आपल्या मुलाला माती खाणं आवडतंय, आपला मुलगा माती खातोय, हे एखाद्या आईला जर पाहिलं तर तिला चांगलं वाटेल का की चला भाऊ पावसाळ्याचे दिवस पुढे सुरू होणार आहे, आता उन्हाळ्यामध्ये दोन चार डबे जी माती आहे समजा वस्त्रगाळ करून आपण शेतातली माती कुटायची चांगली बारीक ढेकळं वस्त्रगाळ करायची आणि दोन चार डबे कपाटामध्ये भरून ठेवायचे. कशामुळं? आपल्या मुलाला माती आवडते ना, मग पावसाळ्यामध्ये मातीची शॉर्टेज असतो आणि मग त्यावेळेस माती मिळणार नाही, मग त्यावेळेस काय करायचं, डबा डब्यातली मूठभर माती घ्यायची आणि त्या मुलाला खायला द्यायची. जगातली कोणती आई मला सांगा बरं मुलाला माती आवडती म्हणून घरात डबे भरून ठेवणारी? कारण आईला माहिती आहे मुलानं माती खाणं हे त्याच्यासाठी वाईट आहे, त्याला अहितकर आहे, आणि त्याच्याविषयी तिच्या अंतकरणामध्ये हित असल्या कारणामुळं ती आई त्या मुलाला त्या गोष्टीपासून दूर ठेवते. मग तसंच आपलं आहे, या पृथ्वी तलावरती ज्यावेळेस आपण मनुष्य म्हणून जन्म घेतो ना, त्यावेळेस आपल्या आई बापापेक्षा आपल्याला जीव नावा जीव लावणारं एक एक ठिकाणी व्यक्तिमत्व आहे, त्याला म्हणतात संत महात्मे. आणि हे संत महात्मे आपण जन्माला यायच्या अगोदरच आपल्या हिताचा अहिताचा कळवळा त्यांच्या अंतकरणामध्ये असतो. शोधून या आले संत हिताहित जगाचे, या जगाचं हित कशात आहे आणि जगाचं अनहित कशात आहे हे त्यांना माहिती असल्या कारणा कारणामुळं त्यांनी नाही जरी विचारलं तरी संत महात्म्याने त्याच्यावर उपदेश केलेला आहे. मग उपदेश केल्याबरोबर काही जे चांगले आहेत कुठके महाराज त्यांना सांगितल्याबरोबर कळालं, ते विचारांचं कल्याण झालं. ज्यांनी सांगितल्याबरोबर ऐकलं त्यांचं कल्याण झालं, ज्यांनी सांगून ऐकलं नाही त्यांचं वाटोळं झालं. आणि ज्यांनी ज्यांनी संत महात्म्यांनी ज्यांना ज्यांना समजून सांगितलं ना त्यांचं जीवन सुवर्णमय झालेलं आहे. बघा तुम्ही, झोपेतून उठवणं सोपं आहे, लक्षात घ्या शब्द माझा, जो झोपलेला आहे त्याला उठवणं सोपं आहे, पण जो झोपेचं सोंग करून झोपलेला आहे त्याला उठवणं सोपं आहे का? झोपलेला वेगळा आणि सोंग घेतलेला वेगळा. संत महात्म्यांनी असे सुद्धा जागे केले, मग काहीला हात जोडले, काहीला विनंती केली, बाबांनो तुम्ही उठा, भगवान परमात्म्याची प्राप्ती करून घ्या. संत महात्म्याचा एवढा अधिकार आहे महाराज, ते कोणालाही उठवू शकतात. आणि उठू कोण शकतं? दुसऱ्याला झोपेतून कोण उठवू शकतं? सांगता येईल उत्तर त्याचं चौधरी महाराज? जो स्वतः जागा आहे, जो स्वतः जागा आहे ना तोच दुसऱ्याला उठवू शकतो. जो स्वतः झोपलेला आहे तो दुसऱ्याला काय उठवणार आहे? तसं संत महात्मे जागे आहेत, संत महात्मे जागे आहेत आणि जागे असल्यामुळे ते दुसऱ्याला उठवतात, अन्यथा दुसऱ्याला कोणी उठवू शकत नाही. विठाला विठाला.
संत महात्म्याने कोणाकोणाला नाही उठवलं. संत महात्म्याचा एवढा अधिकार आहे. आता काकड्याचा पिरियड चालू आहे, कार्तिक स्नान चालू आहे, कोजागिरी पौर्णिमेपासून काकडा सुरू झालाय. त्याच्यामध्ये आपल्याला दररोज काकड्यामध्ये अभंग येतात. संत महात्मा
जगजोगी जगजोगी जाग जाग बोलती, जगजोगी जगजोगी जाग जाग बोलती. हो जगजोगी जगजोगी जाग जाग बोलती, जगजोगी जगजोगी जाग जाग बोलती. हो जागता जगदेव राखा काही भाव. हो जागता जगदेव राखा काही भाव. हो अवघा क्षेत्रपाळ पूजावा सकळ. हो अवघा क्षेत्रपाळ पूजावा सकळ. जगजोगी जगजोगी जाग जाग बोलती, जगजोगी जगजोगी जाग जाग बोलती.